मित्रांनो नमस्कार. शिव चैतन्य गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटी मध्ये दोन शेळ्या, एक पाट आणि एक बोकड आहे. पहा, सुरुवातीला ही पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, full punch space, bone size सर्व काही टॉपमध्ये. साडेसहा महिन्याची पाट आहे मित्रांनो ही, वय साडेसहा महिने. हिची अपेक्षित किंमत सांगितलेली आहे बावीस हजार रुपये. अपेक्षित किंमत बावीस हजार रुपये. आणि यानंतर या दोन शेळ्या पहा, शेळ्यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. यातली डावीकडची शेळी आहे दोन दात झालेली, उंची सदोतीस इंच, दुसऱ्या वेताला तीन महिने कन्फर्म गाभण आहे. आणि उजवीकडची शेळी आहे सहा दात झालेली, उंची अडतीस इंच, तिसऱ्या वेताला दीड महिना गाभण खाली समजून दिली जाईल. टॉप क्वालिटी बीटल या दोन शेळ्या पाहू शकता, शेळ्यांची पण क्वालिटी आपण प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर हा पहा बोकड, ह्याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉपमध्ये. सहा दात झालेला बोकड आहे, उंची बेचाळीस प्लस इंच, कानाची लांबी सतरा इंच आहे, याच्या वजन पंच्याऐंशी ते नव्वद किलोपर्यंत. Top quality Beetal. Shivchaitanya goat farm, गाव खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो सहा झिरो तीन त्रेसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.